हॅलो माझी युट्यूब फॅमिली, कशी आहे सगळे? आशा आहे की ठीक असताना तुम्ही आणि मी पण ठीक आहे, बरी आहे. तर फ्रेंड या जेवायला, आणि मी आंघोळ पण केली नाही अजून, करायची आहे. तर जेवायला या बेसन भाकरी खाऊ राहिले मी, तर भूक लागली. तर फ्रेंड आज कुठे जायचे आणि काय करायचं तर मी थोड्या वेळाने सांगन तुम्हाला. आणि मला अजून म्हणजे कुठंतरी जायचं प्लॅन चाललंय, तर पाहूत आता. तुमचे दाजी जेवू राहिले तिकडे, मी इथं जेवू राहिले. तर जेवायला हे सगळे, जेवायला या सगळे आणि ठीक राहा आणि उन्हात जाऊ नका, खूप जास्त ऊन पडलंय. सकाळचे वाजले तर अकरा वाजलेत, अकरा वाजून आठ मिनटं झालेत. तर जेवायला या सगळे, जेवा, भेटू थोड्या वेळात. तर फ्रेंड फायनली माझा मेकअप झाला आणि आम्ही चाललोत आता शूट करायला. तर कुठे चाललो आहोत ते तुम्ही नक्की कंटिन्यू माझा ब्लॉग पहा. खूप मस्त जागेवर चाललोत आहोत, म्हणजे कंटिन्यू पाहत राहा फक्त. तुमच्या दाजींचा पण मेकअप झाला आणि माझा पण झाला. तर आता निघलोत आम्ही आणि साधारण साधारण थोडासा मेकअप केला आणि आमचा कॅमेरामॅन पण सोबत घेतलाय रील्स बनवायला. तर कुठे चाललो आहोत शेवटपर्यंत नक्की माझा ब्लॉग पाहत राहावा. आमची गाडी तिथे, ही इथे एक दोन गाड्या आहेत आम्हाला, एक जुनी आणि एक नवी. ती नवी आता पाडव्याला घेतली आहे आणि ही जुनी ती पहिली तशीच आहे. आणि चाललो तर आता आम्ही नव्या गाडीवरती, नव्या गाडीवरती. Bye bye. तर फ्रेंड आम्ही चाललोत आता, पाहू शकता आमची गाडी निघली आता. हे आमचे घर. तर माझ्या
ए, आमचं नका फोटो काढू अवतार तुमचं.
माझ्या भाऊजाई मला म्हणून राहिल्यात की तू लय फिरायला लागली ग चंदा.
बघ बघ बघ.
हा बघा बघा, भाऊजायचं कामच असतं नाही का नाव ठेवायला.
हा नाही का? हा दाजी.
तर त्या आल्या रानातून आणि मी चालले होते, म्हणजे चालले होते पुढं, तुम्ही नंतर पहा मी सांगल कुठं चालले. तर त्या भेटल्या,
मा काय सजा देते का काय ते?
त्या मला भेटल्या तर हसत होत्या आणि हे लय फिरायला लागले, लय फिरायला लागले. जावंच लागत, मेहनत तर करावंच लागती ना, नाही होय? मेहनत केल्याशिवाय फळ कसं भेटन?
बर बर, पण भेटत आहे काय होय रे? मग बरं झालं मग, तेवढं तरी बरं झालं मग.
भेटत आहे ना. हा थोडेफार.
हम्म. बरे बरे, तेवढे कवाय ना आपले या जाऊन.
हा. तर फ्रेंड आम्ही पोहोचलो, पोहोचलो नाहीत अजून, थोडं लांब आहे अजून दोन तीन किलोमीटरवर. तर आता जवळ जवळ आलोतच म्हणायचं, जवळ जवळ आलोत. आणि पाहू शकता आमचा कॅमेरामॅन पण सोबत आणलाय मी बनवायला.
तर आता पोहोचलो ते जवळजवळ आलो. तर फ्रेंड फायनली आम्ही पोहोचलो आमच्या लोकेशनवरती रील्स बनवायला, म्हणजे शूट करायला. तर चला तर आतमध्ये जाऊया. तर खूप छान आहे, मला तर खूप जास्त आवड आहे, म्हणजे आवडतं ते. पण मी अजून इथं आलेली नाही आहे. अगोदर एकदा आले होते पण रील्स बनवायला वेळच नाही भेटला. एकच बनवली होती आणि ती पण म्हणजे अशी साधारणच बनवली होती. तर आता खूप छान मस्त रील्स येणार आहे. ओमकार, कस काय वाटतंय तुला इथे येऊन?
छान.
छान. तुम्हाला?
मस्त.
<laughs> अजून आतमध्ये जायचंय, तर चला तुम्हाला आतमध्ये दाखवते. वाव, तर पाहू शकता फ्रेंड, खूप छान आहे आणि लोकेशन मस्त आहे. तर पाहू शकता आम्ही इथं आलो, तिकडं पण खूप छान आहे आणि इथं एकदम छान अशी मस्त झक्कासबाज रील बनवायची आहे. तर फ्रेंड मस्त अशी रील बनवली मी. तर एक सोडली, मैं राजा तू राणी हो, हे गाणं सोडलंय. तर खूप सपोर्ट करा आणि पाहू शकता मस्त असं लोकेशन. हे पहा, वाव किती छान दिसतंय. इकडं पण तिकडं पाहू शकता. तर मस्त अशी रील बनवली, तर माझ्या इंस्टाला आणि यूट्यूबला पण टाकली, लवकर लवकर जाऊन पहा. फ्रेंड फायनली आमचं शूट झालंय आणि संध्याकाळचे वाजले साडेसहा. तर पाहू शकता आणि मस्तपैकी गार्डन आहे. आणि कुठं आहे ते तुम्हाला सांगते, पाथर्डीमध्ये मुंढे पार्क, मुंढे पार्कला आलो आहोत आम्ही. तर आमचा कॅमेरामॅन काळा पडला काय काय नाही. <laughs> आणि हे पाठीमागे क्रिकेट खेळताय मुलं बघा. आणि जॉगिंगला सुद्धा इथे येतात तुमचे दाजी. आम्ही खूप छान अशी मस्त रील बनवली दाजीनी सुद्धा माझ्यासोबत. तर धन्यवाद दाजी, धन्यवाद हो. <laughs> तर खूप छान वाटलं रील बनवून. आता आम्हाला जावाच लागेल, साडेसहा झालेत. तर आता जातात आम्ही. तर खूप खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं हो?
हे मस्त, एकच नंबर.
<laughs> लईच भारी वाटलं खरंच. इथं आल्यावरती मस्त मस्त म्हणजे लोकेशन विकेशन मस्त छान वाटलं, भारी आणि मस्त वाटलं. आणि आता चाललोत आम्ही घरी. तर घरी गेल्यावर बोलू. तर चला आता घरी. आता भूक लागली, पोटात कावळे वरडायला लागले. तुम्हाला लागली का हो भूक? आता तुमच्या दाजीकडून काहीतरी खाते पाथर्डीत.
हो, भूक तर लागणारच ना.
<laughs> तर चला. तर फ्रेंड आता भूक लागली जास्त, तर आता मी पाणीपुरी खाते. तुमच्या कॅमेरामॅनला पण पाणीपुरी चारते. तुमचे दाजी तर खातच नाही, तुमचे दाजी तिकडे उभे आहेत. ओ या इकडं, चांगली बनवा भैया. फ्रेंड या पाणीपुरी खायला भूक लागली तुमच्या कॅमेरामॅनला पण दिली.
पाँच हजार उधर का आया चलता था, पंद्रह हजार रुपये कमाया, पंद्रह हजार रुपये उसके उसके थ्रू हो गया.
घर के बच्चे तो नहीं बोला, मेरे घर में पैसा दो।
मस्त भारी लागली. तर फ्रेंड, पाणीपुरी खाल्ली, खूप जास्त तिखट होती आणि तुमच्या दाजीला पेमेंट करायला लावले. मी आता देऊ राहिले पैसे. आता निघायचं. तिखट होती का रे? तिखट होती, <laughs> खूप जास्त तिखट होती.
लय लय लय.
तर फ्रेंड, चाललो आता आम्ही घरी. आमचं घर जवळ जवळ आलो. खूप जास्त टाईम झाला आम्हाला, पण भाजीपाला पण घेतला आम्ही. अं, आणि चाललो आता सात वाजले आम्हाला. चाललो आता घरी. तर फ्रेंड, मी घरी आले आणि तुम्हाला आमचा छोटासा ब्लॉग कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, लाईक करा.
तर टाटा, बाय बाय.